चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पालकांबद्दल केलेल्या वक्तव्याच्या चर्चेबद्दल ज्येष्ठ काँग्रेस नेते नाना पटोले यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. नागपुरात पत्रकारांशी बोलताना नाना पटोले म्हणाले की मी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं वक्तव्य सादर केलं होतं. बावनकुळे यांच्या पालकांविरुद्ध अपशब्द वापरले नाहीत. मात्र निवडणुकीत सहानुभूती मिळवण्याकरता निवडणूक प्रचारादरम्यान बावनकुळे माझ्या वक्तव्याचा चुकीच्या पद्धतीनं वारंवार उल्लेख करत आहे, असं पटोले म्हणाले.
ह्या बावनकुळेंनी मागच्या वेळेस ऊर्जामंत्री होते त्यावेळेस सांगितलं की भंडाऱ्यामध्ये, गोंदियामध्ये, तुमसरमध्ये, सगळ्या शहरामध्ये अंडरग्राऊंड लाईन करणार आहे. आता तर शहरामध्ये लाईन सगळी दिसते आहे आणि वरून म्हणता आम्हाला निवडून दिलं नाही तर आम्ही तुमच्या पट्ट्यावर सही मारणार नाही. तर ही जी काही धमकवण्याची प्रथा जी आहे त्या धमकवण्याच्या प्रथेला उत्तर दिलंच पाहिजे. हे काही लोकशाही आहे, हे काही ठोकशाही नाही आहे की आम्ही हे नाही करणार ते नाही करणार. त्यामुळे या सगळ्यांचं उत्तर देत असताना ही गडकरीची भाषा मी वापरलेली आहे. आता गडकरीची भाषा यांना चुकीची वाटत असेल तर मला वाटतं की गडकरी साहेबच याचं उत्तर देतील.